नमस्कार विद्यार्थी मित्रो, कसे आहात? B Ed C E T दोन हजार चोवीस म्हणजेच आपले जे ॲडमिशन्स बी एड प्रवेश दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भातील हा व्हिडिओ. आपण अजून जरी आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, मार्च महिन्यामध्ये आपण सर्वांनी B Ed C E T दिलेली आहे. त्या B Ed C E T अनुषंगाने आपली जी पुढील प्रक्रिया आहे त्या संदर्भातील हा व्हिडिओ. आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती आपल्या B Ed C E T रिझल्टची. विद्यार्थी मित्रो, ही आपली पहिली स्टेप आहे. आपला जो बी एड प्रवेश राऊंड आहे तर त्यामध्ये निकाल लागणे म्हणजेच रिझल्ट लागणे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम जी गोष्ट करायची आहे ती म्हणजेच आपल्या बी एड सी ई टीचा स्कोअर कार्ड डाउनलोड करणे. तर विद्यार्थी मित्रो, आपली बी एड सी ई टीची जी प्रक्रिया आहे म्हणजेच बी एड ॲडमिशनची जी प्रक्रिया आहे पूर्णपणे ऑनलाईन असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्या लॉग इनमधून आपल्याला हे बी एड सी ई टीचं स्कोअर कार्ड, ज्याला आपण मार्क्स मेमो असं म्हणतो, ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रो, मार्क्स मेमो डाउनलोड करून घेतल्यानंतर पुढची स्टेप जी आहे ती म्हणजेच आपलं हॉल तिकीट, ज्यावरून आपण मार्क मेमो डाउनलोड करून घेणार आहेत. त्यानंतर आपला आलेला मार्क मेमो म्हणजेच डाउनलोड करून घेतलेलं स्कोअर कार्ड आणि विद्यार्थी मित्रो, आपला सी ई टीचा जो अर्ज आहे, ज्याला आपण सी ई टी ॲप्लिकेशन आपण B Ed C E T देण्यापूर्वी जो अर्ज भरला त्याची जी प्रिंट आहे, तर ह्या तिन्हीसुद्धा बाबी विद्यार्थी मित्रो संग संग्रहित करून ठेवणं गरजेचं आहे. ते आपल्याकडे प्रिझर्व करून ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, पुढच्या स्टेपमध्ये म्हणजेच जेव्हा आपला कॅप राऊंड अलॉट होईल, तो चालू होईल, तो अलॉट झाल्यानंतर आपल्याला हे तिन्ही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपला कॅप राऊंड म्हणजेच प्रवेश वेळापत्रक जाहीर होईल. हे प्रवेश वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, त्याच्या ज्या सर्व डेट्स आहेत, एकतर त्या डेट्स आपल्याला काय करावं लागतील, कॅलेंडरवरती नोंद करून घ्याव्या लागतील किंवा आपल्याला त्या लक्षात ठेवाव्या लागतील. तर विद्यार्थी मित्रो, ल पुढील ज्या प्रक्रिया आहेत त्या डेटनुसारच होतात आणि पूर्णपणे ही प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळं कोणत्याही एखादी तुम्ही जर स्टेप मिस केली, एखादी पायरी जर चुकलात तर आपण आपोआप या प्रक्रियेतून बाद होतो. ही गोष्ट आपण सर्वप्रथम लक्षात घ्या. म्हणजेच वेळोवेळी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं विद्यार्थी मित्रो. तर राऊंड फर्स्ट ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. पहिल्या राऊंडमध्ये आपला नंबर लागला नाही, सेकंड राऊंड ज्यावेळेस चालू होईल त्याच्या डेट्स आपल्याला ऑलरेडी दिलेल्या असतात, त्याचंही रजिस्ट्रेशन असतं परत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसऱ्या राऊंडमध्ये जर आपला नंबर लागला नाही तर तिसरा राऊंडसुद्धा होत असतो. त्या तिसऱ्या राऊंडमध्ये जागा जर शिल्लक असतील विद्यार्थी मित्रो तर चौथा राऊंड आणि अंतिम राऊंड, ज्याला विद्यार्थी मित्र आपण इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असं म्हणतो, तो राऊंडसुद्धा होतो. तर ह्या सर्व राऊंडला विद्यार्थी मित्रो आपल्याला काय करणं गरजेचं आहे, रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. हे सर्व रजिस्ट्रेशन एकदाच करता येत नाहीत, ते डेटप्रमाणे करावे लागतात. म्हणजेच सुरुवातीला आपलं रजिस्ट्रेशन जे आहे त्याला एक विशिष्ट डेट दिलेली असते आणि आपलं सर्वात महत् महत्त्वाचं असतं आपण कोणती डेट म्हणजे आपण म्हणतो शेवटची तारीख किती आहे. तरी विद्यार्थी मित्र आपल्याला हे यासाठी पहिल्या रजिस्ट्रेशनसाठी जास्तीत जास्त कालावधी दिलेला असतो, कारण विद्यार्थ्यांना माहीत होण्यासाठी यासाठी आपल्याला तो कालावधी असलेला पाहायला मिळतो. परंतु second round, third round, fourth round तुम्हाला ऑलरेडी माहीत झालेलं असतं, मग रजिस्ट्रेशन कसं कसं करायचं आहे, त्यामुळे त्याला कालावधी हा कमी दिलेला असतो. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. फक्त पहिल्या राऊंडलाच जास्त कालावधी असतो, त्याप्रमाणे आपण तारखा लक्षात ठेवायच्या आहेत आणि पुढची कार्यवाही करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र आपले सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत, आत्ता आपण सांगितलेले तीन डॉक्युमेंट म्हणजे आपलं हॉल तिकीट, त्यानंतर आपलं स्कोअर कार्ड आणि आपल्या सी ई टीचा अर्ज, ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला अपलोड करायच्या तर आहेतच. शिवाय आपली B A, B com, B S C जी आपली डिग्री असेल त्या डिग्रीचे तिन्ही मार्क्स मेमो, दहावीचा मार्क मेमो आणि बारावीचा मार्क मेमो, तसेच टी सी आपल्याला अपलोड करायचा आहे, ही बाब लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला पुढची जी बाब आहे तर आपण जो फॉर्म भरणार आहात म्हणजेच रजिस्ट्रेशन फॉर्म, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही. डॉक्युमेंट्स अपलोड करताना सर्व फोटो क्लिअर असतील हे लक्षात घ्या. पूर्णपणे प्रक्रिया ऑनलाईन आहे आणि ह्याची जी चेकिंग होते ती कॉम्प्युटरद्वारे होते आणि कॉम्प्युटरला जर एखादा डॉक्युमेंट रीड करता आलं नाही, वाचता आलं नाही तर डायरेक्ट कॉम्प्युटर त्याला सांगतं की हे जे डॉक्युमेंट आहे ते काय आहे, अस्पष्ट आहे. अस्पष्ट ज्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी मित्रो, तर त्याला आपण म्हणतो डिस्क्रिपेन्सी. तर डिस्क्रिपेन्सी इन डॉक्युमेंट्स असं आपल्याला टाकून मेसेज टाकून देतं कॉम्प्युटर, हे लक्षात घ्या. त्यामुळे कुठलाही डॉक्युमेंट आपल्याला ब्लर राहणार नाही, अंधुक राहणार नाही, याची आपण काळजी घ्यावी. क्लिअर फोटो काढणं गरजेचं आहे किंवा स्कॅनरने आपण त्याला स्कॅन करणं गरजेचं आहे. स्कॅनर म्हणजेच स्कॅन मशीन, हे लक्षात घ्या. तर स्कॅन मशीनने आपण त्याला स्कॅन करू शकतो किंवा आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा आपण फोटो क्लिअर काढून अपलोड करू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढची जी बाब आहे ती म्हणजेच आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागते. म्हणजे आपण जे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत, जे आपण रजिस्ट्रेशन केलं आहे, तो पूर्ण फॉर्म आपल्याला काय होतो दिसतो आणि तो फॉर्म दिसल्यानंतर विद्यार्थी मित्रो त्याची एक प्राथमिक यादी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे एक प्राथमिक यादी लागते आणि प्राथमिक यादी लागल्यानंतर अंतिम यादी लागलेली आपल्याला पाहायला भेटते. परंतु विद्यार्थी मित्रो ह्या दोघांच्यामध्ये अजून एक गोष्ट होत असते, ती म्हणजेच त्यात जर आपली काही त्रुटी ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला काय करायचं आहे, त्रुटी दुरुस्त करण्यासाठी वेळ दिला जातो. तो कालावधी आपल्याला लक्षपूर्वक नोट करायचा आहे, नोंद करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, एक ते तीनच दिवसाचा कालावधी दिलेला असतो, हे लक्षात ठेवा. आणि हे आपल्याला ऑलरेडी पहिल्याच दिवशी म्हणजेच कॅप राऊंडच्या शेड्यूलमध्ये दिलेलं असतं की कोणत्या दिवशी काय होणार आहे, त्यानुसार आपल्याला हे करावं लागतं. नंतर परत कुठल्याही शेड्यूलमध्ये अपलोड होत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे मधले मध्येच कुठे तारखा बदलत नाहीत आणि तारखा जर बदलल्या तर सी ई टी सेलच्या आपल्या नोटिफिकेशन बारमध्ये आपल्याला तशा प्रकारचा मेसेज पाहायला मिळतो. त्यामुळे सी ई टी सेलला आपण नियमितपणे व्हिजिट करणं आपला कॅप राऊंड अलॉट झाल्यानंतर क्रमपात आहे, गरजेचं आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपली अंतिम यादी जाहीर होईल आणि ही अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला द्यावे लागतात ते प्राधान्यक्रम. तर प्राधान्यक्रम ज्यांना आपण प्रिफरन्सेस असं म्हणतो, मग आपल्याला कॉलेजचे प्रिफरन्सेस द्यावे लागतात. तर इथंच खरी बाब आहे विद्यार्थी मित्रो, कारण आपल्याला जे मार्क्स पडले आहेत, आपल्याला जसे मार्क्स असतील त्याप्रमाणे कोणाला सेवन्टी प्लस असतील, कोणाला सिक्स्टी प्लस असतील, कोणाला फिफ्टी प्लस असतील, कोणाला फोर्टी प्लस, जे आपल्याला मार्क्स मिळाले आहेत विद्यार्थी मित्रो, आपला नंबर दोन गोष्टीनुसार लागतो, हे लक्षात घ्या. सगळ्यात अगोदर म्हणजेच आपल्याला मिळालेले गुण आणि दुसरं आपण दिलेले प्राधान्यक्रम. विद्यार्थी मित्रो, बऱ्याच वेळेस विद्यार्थी एकाच कॉलेजला प्राधान्यक्रम देतात किंवा दोनच देतात, म्हणतात मला जास्त कॉलेज टाकायचे नाही. परंतु लक्षात घ्या, तुम्ही तुम्हाला सत्तर जरी मार्क्स असले आणि तुम्ही एकच कॉलेज दिलं आणि त्या कॉलेजचं जर मेरिट सत्तरच्या वर असेल तर विद्यार्थी मित्र तुमचा नंबर लागणार नाही आणि इतर उरलेल्या कुठल्याही जागेसाठी सी ई टी सेल तुमचा फॉर्म गृहीत धरणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर जास्तीत जास्त कॉलेजचे नावं देणं गरजेचं आहे, प्रिफरन्सेस देणं गरजेचं आहे. तर प्रिफरन्सेस फॉर्ममध्ये ज्यावेळेस फॉर्मची डेट दिलेली असते आपल्या लॉग इनमधून आपल्याला ते कॉलेजचे नाव तिथं पाहायला मिळतात आणि त्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे. त्यानंतर पहिला राऊंड जो आहे विद्यार्थी मित्रो, त्याची मेरिट लिस्ट जी आहे त्यानुसार आणि प्राधान्यक्रम ह्या दोन बाबीनुसार आपले काय होतात, नंबर लागतात. म्हणजेच आपण बी एड प्रवेशासाठी काय होतो, प्राथमिक तत्वावर आपला नंबर लागतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, मग नंबर लागल्यानंतर एक लिस्ट जारी होते. आपला नंबर लागला असेल तर आपल्याला ती लिस्ट पाहायला मिळते. तर त्या लिस्टमध्ये विद्यार्थी मित्रो आपल्याला मग ती सीट ॲक्सेप्ट करायची का नाही हा एक तिथं आपल्याला ऑप्शन आलेला असतो, त्याला आपण सीट ॲक्सेप्टन्स असं म्हणतो. या संदर्भात आपण एक स्पेशल व्हिडिओ या ज्यावेळेस आपला कॅप राऊंड सुरू होईल त्यावेळेस बनवूया. विद्यार्थी मित्रो, ह्या सीट ॲक्सेप्टन्समध्ये काय करायचं असतं, आपल्याला सीट ॲक्सेप्ट करायची असते म्हणजे स्वीकारायची असते. तर सीट स्वीकारणे हा एक आपल्याला ऑप्शन असतो. तसंच विद्यार्थी मित्रो, आपल्याला जिथं नंबर लागलेला आहे तर ती सीट आपल्याला नाकारतासुद्धा येते. म्हणजे नंबर जरी लागला तर आपल्याला म्हणता येतं की मला ही सीट नाही पाहिजे, बेटरमेंट ऑप्शन आपल्याला वापरता येतो. विद्यार्थी मित्रो, ते झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं तर सी ई टी सेलला आपल्याला परत एकदा पैसे भरावे लागतात, ज्याला आपण प्रक्रिया शुल्क असं म्हणूया, म्हणजेच प्रोसेसिंग फीस. तर सी ई टी सेल आपल्यासाठी हे ज्या बाबी करतं म्हणजेच आपल्या C E T cell organise करतं, जसे की सी ई टी घेणे असेल, त्याचा निकाल लावणे असेल, आपले पेपर चेक करणे जे की ऑनलाईन होतं सगळं, तर पेपर चेक करणे, निकाल लावणे आणि त्यानंतर विद्यार्थी मित्र आपल्याला जे सर्व कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये त्याची यादी उपलब्ध करून देणे. तर ह्यासाठी आपल्याला सी ई टी सेल एक चार्ज लावतं, ज्याला आपण फीस असं म्हणूया. तर ही फीस जी आहे विद्यार्थी मित्रो मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला ही रुपये एक हजार ही सर्वांना भरावी लागते विद्यार्थी मित्रो, आणि सर्वांना ही फीस समान असते. ह्यामध्ये असं कॅटेगरी वाईज चेंज आपल्याला पाहायला मिळत नाही. तर सर्वांना हे एक हजार रुपये भरावे लागतात, जे की ऑनलाईन पद्धतीने भरावे लागतात, ज्याला आपण सी ई टी सेल प्रक्रिया शुल्क असं म्हणतो. आणि हे आपल्या लॉग इनमधून आपल्याला काय करावं लागतं, ते पे करावं लागतात. आणि ज्यावेळेस आपण हे पैसे भरतो त्यावेळेस आपण आपलं फीस पेड असा ऑप्शन आपल्या असा तिथं आपल्याला बारमध्ये काय ते टॅब दिसू लागते, म्हणजेच आपण फीस भरलेली आहे का नाही हे तिथं आपल्याला समजतं. तसंच सी ई टी सेललासुद्धा समजतं. तर ही फीस भरल्याशिवाय आपल्याला पुढे प्रोसेस करता येत नाही. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, आपल्याला जर ते कॉलेज मिळालेलं आवडलं तर आपण त्याला ॲक्सेप्ट करायचं, आणि आपल्याला वाटलं की आपल्याला ते कॉलेज नको आहे, आपल्याला फॉर्म भरताना ते आवडलं होतं, नंतर वाटलं की नाही आता आपल्याला अजून दुसरं कुठलं तरी कॉलेज पाहिजे, तर त्यासाठी अजून एक ऑप्शन तिथं असतो, तो म्हणजेच बेटरमेंट. तर ती सीट ॲक्सेप्ट करून बेटरमेंट करणे आणि सीट ॲक्सेप्ट न करता बेटरमेंट करणे हेही दोन ऑप्शन तिथं उपलब्ध असतात. तर विद्यार्थी मित्रो, आपण जर बेटरमेंट हा ऑप्शन विदाऊट सीट ॲक्सेप्टन्स असं जर निवडलं तर एक लक्षात घ्या, तुमचा कुठेतरी नंबर लागला होता आणि तुम्ही म्हटलं की नाही मला ही सीट नाही पाहिजे, आणि आपण म्हटलं की बेटरमेंट, फक्त बेटरमेंट असं म्हटलं तर ह्या सीटवरचा आपला जो क्लेम आहे तो निघून जातो. म्हणजे आपला दुसरीकडे जर नंबर लागला नाही तर ही पहिली सीट सुटून जाते, निघून जाते, असा एक ऑप्शन असतो. आणि दुसरा ऑप्शन असतो सीट ॲक्सेप्टन्स विथ बेटरमेंट, तर तोही ऑप्शन आपल्याला निवडता येतो. जर दुसरीकडे नंबर लागला नाही तर मला हीच सीट डबल द्यावी असा त्याचा हे असतो अर्थ असतो. आणि विद्यार्थी मित्रो, ह्याला फार दिवस दिले जात नाहीत, ही प्रक्रिया फार क्विक असते हे लक्षात घ्या, कारण त्यावेळेस सर्व ॲडमिशन होण्याची प्रक्रिया चालू असते, त्यावेळेस त्यांना सगळ्या सी सगळ्या ज्या सीट्स आहेत त्या वाटायच्या असतात किंवा द्यायच्या असतात. आणि दररोजच्या दररोज सीटचं जे विद्यार्थी मित्र वितरण झालेलं आहे, जे विद्यार्थ्यांचे नंबर आलेले आहेत, तर त्यांना तीनच दिवस वेळ दिलेला असतो कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेण्यासाठी. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी व तिसऱ्या दिवशी या तिन्ही दिवशी सायंकाळी पाच नंतर कॉलेजला एक काम करायचं असतं की आज किती ॲडमिशन्स झाले आहेत, आणि त्यानुसार दररोज ॲडमिशन्स काय होतात विद्यार्थी मित्रो, अपलोड झालेले ॲडमिशन जे आहेत तर ते आपल्याला पाहता येतात. कुठे पाहता येतात तर सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती. तर सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती लॉग इन करून आपल्याला ते ॲडमिशन्स कळतात, पाहता येतात. लॉग इन न करतासुद्धा ते ॲडमिशन्स पाहता येतात, हे लक्षात घ्या. तर त्याप्रमाणे ही प्रक्रिया क्विक असते, त्यामुळे आपल्याला सीट विथ बेटरमेंट असं निवडायचं आहे का विदाऊट आपला जो ऑप्शन मिळालेला आहे त्यानुसार निवडायचं आहे. त्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ नंतर ज्यावेळेस आपलं ॲडमिशन प्रोसेस चालू होईल त्यावेळेस आपल्याला पाहता येईल. तर फ्रीज ऑप्शन आपण वापरून पहिली सीट आरक्षित करू शकता किंवा त्याला फ्रीज करू शकता, किंवा फ्रीज ऑप्शन जर आपण वापरला नाही तर आपला पहिल्या सीटवरचा क्लेम निघून जातो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरं जे कॉलेज मिळाले आपण बेटरमेंट हा ऑप्शन वापरला आणि दुसरं मिळालेलं कॉलेज नवीन कॉलेज म्हणूया आपण त्याला, तर नवीन कॉलेज आपल्याला जे मिळालं तर त्याला पण तीच प्रक्रिया आहे. ज्यावेळेस आपल्याला ते कॉलेज पूर्णपणे पटते त्यावेळेस आपण त्याला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे. आपण जर ॲक्सेप्ट केलं नाही तर विद्यार्थी मित्र आपल्याला त्याला क्लेम राहत नाही. ह्यालासुद्धा डेट दिलेली असते. म्हणजेच सी ई टी सेलचा जो शेड्यूल आहे, ज्याला आपण ॲडमिशन शेड्यूल म्हणतो, तो पूर्णपणे डेटवरती आणि ऑनलाईन प्रक्रियेवरती चालतो, हे आपण बिलकुल विसरू नका. त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, पुढची कारवाई करायची आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रो, ही सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला तीन दिवसामध्ये काय करावं लागते, ॲडमिशनची डेट तिथं दिलेली असते आपल्या लॉग इनमध्ये, ती आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याचं लेटर, ज्याला आपण ॲडमिशन लेटर असं म्हणतो, तेही लेटर आपल्याला डाउनलोड करता येतं. तर विद्यार्थी मित्रो, याप्रमाणे आपण सीट ॲक्सेप्ट केली की लगेच कॉलेजला लॉग इनला कळतं की ह्या विद्यार्थ्यांनी आपल्या कॉलेजची सीट ॲक्सेप्ट केलेली आहे. तर तिथं आपलं सीट ॲक्सेप्टन्स त्यांना पाहायला मिळतं आणि नंतर आपण काय करायचं आहे, तीन दिवसामध्ये तिथं जायचं आहे. तिथंही तुमचं असतं की शेवटच्या दिवशी जायचं का, बिलकुल नाही. तर पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी जाणं आपण गरजेचं आहे विद्यार्थी मित्रो. तर पाच वाजेपर्यंतच हे ऑफिस चालू असतात, त्यानंतर त्यांचं ऑफिशियल वर्क चालू होतं. तर पाचच्या नंतर आपल्याला ॲडमिशन मिळत नाही, हे लक्षात घ्या, सायंकाळी पाच वाजता. तर त्यापूर्वी आपण कॉलेजमध्ये पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजेच सकाळीच आपण तिथे पोहोचणं गरजेचं आहे. अकरा बाराला गेलं आणि अनेक विद्यार्थी असतील, प्रक्रिया सगळ्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स तिथं व्हेरीफाय होतात, तपासले जातात. तर एक एक डॉक्यु एक एक विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स चेक करण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे आपण निर्धारित वेळेत सकाळीच जाणं गरजेचं आहे. पहिल्या दुसऱ्या दिवशी आपण सीट जी ॲक्सेप्ट केलेली आहे तिला आपण ॲडमिशन ऑफलाईन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तिथली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करता, तुमची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतात, सर्व डॉक्युमेंट चेक केले जातात आणि ते तुम्ही C C E T form भरताना सांगितलेले डॉक्युमेंट्स जे आहेत विद्यार्थी मित्रो, ते सर्व डॉक्युमेंट्स तिथं प्रेझेंट लागतात. असं नाही की कुठलं तरी डॉक्युमेंट त्यावेळेस माझ्याकडे होतं, आता हरवलं. कारण तुम्ही जर त्यावेळेस त्याला अपलोड केलं असेल तर ते तुमच्याकडे आजही पाहिजे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच डॉक्युमेंट्समध्ये कुठलाही फरक चालत नाही. अगोदर ते डॉक्युमेंट माझ्याकडे होतं आणि आता नाही, असं आपल्याला चालणार नाही. जर एखादं काही डॉक्युमेंट हरवलंच तर त्याची आपल्याला द्वितीय प्रत त्या त्या बोर्डातून, त्या त्या विद्यापीठातून घेऊन ती त्यांना सादर करणं गरजेचं आहे आणि त्याचं कारण आपल्याला देणं गरजेचं आहे की कशा प्रकारे हरवलं होतं आणि नवीन कसं मिळवलं हे आपल्याला तिथं सांगावं लागतं. ही गोष्ट लक्षात घ्या. आपला प्रवेश पूर्णपणे नाकारण्याचा अधिकार तिथल्या प्रवेश समितीला असतो. आपला एखादा डॉक्युमेंट आपल्याकडे नसेलच किंवा एखादा डॉक्युमेंट आपण जर सादर करू शकत नसेल तर ती प्रवेश समिती जी आहे त्याप्रमाणे कार्यवाही करते, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपला प्रवेश जो आहे तो निश्चित होतो. आणि ज्यावेळेस आपण तिथली प्रवेश प्रक्रियेची फीस भरू, त्यांची ॲडमिशन फीस भरू आणि हे झाल्यानंतरच आपली सीट विद्यार्थी मित्र मग काय होते, बुक होते आणि सीट बुक झाल्यानंतर आपोआप आपल्या सी ई टी सेलला दाखवतं की ह्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहेत. मग दररोज जागा तिथं अप अपडेट होत राहतात. दररोज आपल्याला कळतं की ह्या कॉलेजला इतक्या जागा शिल्लक आहेत, त्या कॉलेजच्या इतक्या जागा शिल्लक आहेत, त्याचं अपडेशन आपल्याला दररोज घेता येतं. या प्रकारे होतो विद्यार्थी मित्रो राऊंड फर्स्ट. आता फर्स्ट राऊंड झाला आणि आपला नंबरच नाही लागला, म्हणजे आपल्याला गुण कमी असतील, आपण प्राधान्यक्रम कमी दिले असतील, असं जर झालं तर विद्यार्थी मित्रो मग परत आपल्याला शेड्यूल ऑलरेडी दिलेला असतो, तो डबल डबल येत नाही. सर्व जे शेड्यूल्स आहेत विद्यार्थी मित्र ऑलरेडी दिलेले असतात, हे लक्षात घ्या. आणि असं नाही की दरवेळेस चार राऊंडच होतील. तर पहिल्याच पहिल्याच राऊंडमध्ये जर सर्व सीट बुक झाल्या तर विद्यार्थी मित्र आपल्याला दुसरा राऊंडसुद्धा होत नाही, हे लक्षात घ्या. पहिल्या राऊंडला जे विद्यार्थी आलेत त्या सगळ्यांनी जर ॲडमिशन्स घेतले तर दुसरा राऊंडसुद्धा होत नाही. परंतु विद्यार्थी मित्र आपल्याला माहीत आहे विद्यार्थी हे फॉर्म जे भरतात ते मल्टिपल फॉर्म भरतात. बऱ्याच जणांनी M B A C E T दिली असते, मेडिकल सी ई टी दिली असते किंवा अजून कुठली तरी सी ई टी दिलेली असते, तर ते बी एड सी ई टीमध्ये पण ते गणले जातात आणि दुसरीकडे त्यांनी प्रवेश घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रो खऱ्या अर्थाने ते विद्यार्थी कमी होतात. म्हणजे सी ई टी दिलेले आहे पण ते कमी झाले तर त्या सीट रिकाम्या राहतात. मग जितके विद्यार्थी तुमच्या बी एड ॲडमिशन प्रोसेसमध्ये येणार नाहीत तितके कमी होतात आणि तितक्याच जागा रिकाम्या राहून पुढच्या राऊंडमध्ये प्रमोट होतात. तर राऊंड फर्स्ट झाल्यानंतर राऊंड सेकंड झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सेकंड राऊंडमध्ये सुद्धा त्यांच्या जागा फुलफिल झाल्या नाही. काही लोकांनी एक एकच ऑप्शन दिला कॉलेजचा आणि त्या कॉलेजला त्यांचा नंबर लागला नाही, तर विद्यार्थी मित्र अजून सीट आपल्याला रिकाम्या राहायला पाहायला मिळतात, त्या जातात तिसऱ्या राऊंडमध्ये. आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जर रिकाम्या जागा राहिल्या तर सी ई टी सेल अजून एक निर्णय घेतं आणि त्यामध्ये मग सी ई टी सेल काय करतं, त्या त्या कॉलेजला कॉलेज लेवल राऊंड घेण्यासाठी परवानगी देतं. हा जरी कॉलेज लेवल राऊंड असला विद्यार्थी मित्र तरी ह्याचे ॲडमिशन्स पूर्णपणे ऑनलाईन होतात. कुठल्याही कॉलेजला तुम्हाला ऑफलाईन ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच आपल्या कॉलनीमधलं कॉलेज असलं, आपल्या गल्लीतलं कॉलेज जरी असलं तर ॲडमिशन मात्र फक्त एकच बाब करू शकते, ती म्हणजेच सी ई टी सेल. तर सी ई टी सेल हे अंतिम आहे बी एड प्रवेशासाठी, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. चांगले जे मार्क्स आपल्याला मिळतील आणि चांगले ऑप्शन्स आपण जर दिले तर नक्कीच आपला नंबर शंभर टक्के लागतो. विद्यार्थी मित्रो, कशाप्रकारे ऑप्शन्स द्यायचे आहेत हेही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला लिंक राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.